श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ज्या घरात पितृपक्षात या दोन्ही भाज्या बनवल्या जातात त्या घरात क्रोधित पितर प्रसन्न होतात. भक्तांनो, सनातन धर्मात पितृपक्ष म्हणजे श्राद्ध पक्षाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि पितृपक्षाला श्राद्ध पक्ष कनागत असेही म्हणतात. अशा परिस्थितीत दरवर्षी पितृपक्ष म्हणजेच श्राद्ध पक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून आश्विन महिन्याच्या अमावस्येपर्यंत चालतो. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्ष रविवार सात सप्टेंबरपासून सुरू झाला आहे आणि तुम्हाला हे चांगलेच माहीत असेल. अशा परिस्थितीत पितृपक्ष म्हणजे श्राद्ध पक्ष एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संपेल आणि सर्व पितृ अमावस्येचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. कारण मित्रांनो, पितृपक्षाचा हा काळ पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित आहे. ज्यांना हे समजले नाही त्यांना आपण सांगूया की पितृपक्षात लोक श्राद्ध तर्पण करतात आणि पितृपक्षात ब्राह्मणांना त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी अन्नदान करतात, जेणेकरून पूर्वजांच्या आत्म्यांना मुक्ती मिळेल आणि मोक्ष मिळेल. असे मानले जाते की पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या कुटुंबाला सुख, शांती, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. ते पाहतात की त्यांच्या कुटुंबातील सदस्य त्यांचे श्राद्ध कर्म करत आहेत की नाही, ते त्यांची पूजा करतात की नाही. दुसरीकडे जे श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण करतात त्यांना पूर्वजांचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि पूर्वजांच्या कृपेने केवळ भक्तच नाही तर संपूर्ण कुटुंब दिवसरात्र चौपट प्रगती करते. जे भक्त पितृपक्षात किंवा इतर दिवशी आपल्या पूर्वजांची पूजा करत नाहीत ते श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण करत नाहीत, त्यांना भयानक पितृदोषाचा सामना करावा लागतो. जेव्हा पितृदोष असतो तेव्हा घरात समृद्धी नसते, प्रत्येक कामात नेहमीच अडथळा येतो, केलेले काम देखील बिघडते आणि जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागते. सुख सौभाग्य दुर् दुर्दैवात बदलते. यासोबतच घरात गरिबी पसरते. ज्यांना गरिबी म्हणजे काय हे माहीत नाही तर आपण त्यांना सांगूया की गरिबी ही माता लक्ष्मीची बहीण आहे. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकले आहे, गरिबी ही माता लक्ष्मीची बहीण आहे आणि जिथे गरिबी असते त्या घरात माता लक्ष्मी वास करत नाही. त्यामुळे साधकाची आर्थिक स्थिती आणि नशीब दोन्ही कमकुवत राहतात. याशिवाय नात्यांमध्ये कटुता निर्माण होते, घरात भांडणांचे वातावरण असते, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. अशा परिस्थितीत पितृपक्षात साधक श्राद्धकर्म, पिंडदान, तर्पण करतात आणि पितरांच्या शांतीसाठी आणि घरात शांती राखण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी विविध उपाय करतात. पण बंधूंनो, अशा काही खास चमत्कारिक प्रभावी गोष्टी शास्त्रांमध्ये वर्णन केल्या गेल्या आहेत. जर तुम्ही पितृपक्षात या गोष्टींचे सेवन केले तर तुमचे क्रोधित पूर्वज आनंदी होतील. आयुष्यात तुम्हाला कोणत्याही समस्या येत असेल ती समस्या दूर होईल. ती समस्या संपत्तीशी संबंधित असो, संपत्तीमध्ये आशीर्वाद नसतो, केलेले काम बिघडते, घरात नकारात्मक ऊर्जा राहते, तुम्ही कोणतेही काम करता त्या कामात तुम्हाला अपयश मिळते, नातेसंबंधांमध्ये कटुता राहते. म्हणून अशा परिस्थितीत जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना या गोष्टी अर्पण केल्या आणि त्या चमत्कारिक वस्तूंचे सेवन केले तर तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. पितृदोषापासूनही तुमची सुटका होईल आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या घटना देखील टाळता येईल, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतील ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतील. प्रलंबित काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होईल. तसेच देवी लक्ष्मी कायमस्वरूपी घरात वास करेल, ज्यामुळे तुमचे भाग्य आणि आर्थिक स्थिती दोन्ही मजबूत राहतील आणि नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल, ज्यामुळे नातेसंबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतील. याशिवाय तुम्हाला श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण करण्याचा पूर्ण लाभ मिळेल. अशा परिस्थितीत बंधूंनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना दोन हजार पंचवीसच्या पितृपक्षाच्या तारखा काय आहेत हे सांगेल. कोणत्या दिवशी कोणते श्राद्ध केले जाईल, पितृपक्षात श्राद्ध कधी करावे, तसेच ज्यांना त्यांच्या पूर्वजांचे श्राद्ध करण्याची तारीख माहीत नाही त्यांनी श्राद्ध कसे करावे हे देखील सांगितले जाईल. याशिवाय आपल्याला हे देखील कळेल की पितृपक्षात पितृपक्षाला कोणत्या वस्तू अर्पण केल्याने आणि कोणत्या चमत्कारिक गोष्टींचे सेवन केल्याने पितृदोषापासून मुक्तता मिळते, क्रोधित पूर्वज प्रसन्न होतात आणि श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ मिळते, ज्यामुळे जीवनात आनंद आणि संपत्तीत समृद्धी येते. तसेच तुमच्यापैकी अनेक भक्तांनी आम्हाला विचारले होते की पितृपक्षात पिंपळाच्या झाडाची पूजा करावी की नाही, पिंपळाच्या झाडाखाली कोणत्या वेळी दिवा लावावा आणि कोणत्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे आणि कोणत्या दिवशी पाणी अर्पण करू नये. अशा परिस्थितीत हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पितृपक्षाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल, जी सर्वांना माहीत असली पाहिजे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील, तुमचे सर्व गोंधळ दूर होतील. तरीही जर तुम्हाला काही समजत नसेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. पण त्याआधी जर तुम्हाला निरोगी राहायचे असेल, पूर्वजांचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहोत, तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय दादा पित्री महाराज लिहून तुमच्या पूर्वजांबद्दलचा आदर व्यक्त करा.
तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही फायदा होईल. तर बंधूंनो, सर्वप्रथम आपण तुम्हाला सांगूया की यावर्षी दोन हजार पंचवीसच्या पितृपक्षाच्या तारखा कोणत्या आहेत, कोणत्या दिवशी श्राद्ध केले जाईल. तर बंधूंनो, पौर्णिमा श्राद्ध रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, प्रतिपदा श्राद्ध सोमवार आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि दुसरे श्राद्ध मंगळवार नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, तिसरे श्राद्ध बुधवार दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि चतुर्थी श्राद्ध बुधवार दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. याशिवाय गुरुवार अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचमी श्राद्ध आणि गुरुवार अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाभरणी श्राद्ध देखील केले जाईल. तसेच सहावा श्राद्ध शुक्रवार बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला जाईल. सप्तमी श्राद्ध शनिवार तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला जाईल. तोच अष्टमी श्राद्ध रविवार चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि नवमी श्राद्ध सोमवार पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दशमी रोजी केल्या जाईल. मंगळवार सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्राद्ध आणि बुधवार सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकादशी श्राद्ध. याशिवाय द्वादशी श्राद्ध गुरुवारी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि त्रयोदशी श्राद्ध शुक्रवार एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. माघ श्राद्ध शुक्रवार एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. तर चतुर्दशी श्राद्ध शनिवार वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. तसेच शेवटचे श्राद्ध सर्व पितृ अमावस्येला म्हणजेच एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला जाईल आणि पितृपक्ष याच दिवशी संपेल. याशिवाय जर आपण श्राद्ध कधी करावे याबद्दल बोललो तर तर उत्तर असे आहे की दुपारी बारा नंतर श्राद्ध किंवा तर्पण केल्याने योग्य परिणाम मिळतात. याशिवाय दिवसभरातील कुतुब आणि रोहिणी मुहूर्त हे श्राद्ध कर्मासाठी सर्वात शुभ मानले जातात आणि यावेळी केलेले श्राद्ध कर्म तर्पण शुभ परिणाम देते आणि पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. तसेच श्राद्ध करण्यासाठी घरी योग्य ब्राह्मण बोलावा, मंत्र जप करा आणि पूजा केल्यानंतर पाण्याने तर्पण करा. यानंतर गाय, कुत्रा आणि कावळ्यासाठी अन्न काढा आणि या प्राण्यांना अन्न देताना तुमच्या पूर्वजांचे आदराने स्मरण करा, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. तसेच लक्षात ठेवा की श्राद्ध कर्म करताना शुद्धतेची विशेष काळजी घ्या. स्नान न करता श्राद्ध कर्म पिंडदान करू नका, अन्यथा तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. याशिवाय श्राद्ध करताना लोखंडी भांडी वापरू नका आणि श्राद्धादरम्यान लोखंडी भांड्यांमध्ये अन्न देऊ नका. यासाठी तांबे, पितळ किंवा इतर कोणत्याही धातूपासून बनवलेली भांडी वापरावी.
आता आम्ही तुम्हाला सांगते की जर तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या तिथीला श्राद्ध करू शकत नसाल किंवा त्यांची तारीख माहीत नसेल तर अशा परिस्थितीत तुम्ही काय करावे? कारण जर तुम्ही श्राद्ध कर्म केले नाही तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागेल, ज्यामुळे तुमचे जीवन उद्ध्वस्त होईल. म्हणून बंधू आणि भगिनींनो, काळजीपूर्वक ऐका. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या तिथीला श्राद्ध करू शकत नसाल किंवा त्यांची तारीख माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला किंवा जे संन्यासी किंवा साधू होते आणि ज्यांची तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध देखील सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करू शकता. कारण सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळतेच असे नाही, तर पितृदोष देखील संपतो. यासाठी सर्व पितृ अमावस्येच्या या शुभप्रसंगी श्राद्ध, तर्पण आणि ब्राह्मणांना भोजन देण्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांच्या वंशजांना सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्य मिळते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांपैकी कोणाचीही मृत्यू तारीख माहीत नसेल तर घाबरू नका. तर सर्व पितृ अमावस्येला पूर्ण विधीपूर्वक त्यांचे श्राद्ध करा आणि पूर्वजांचे आशीर्वाद घ्या. यामुळे तुम्हाला जीवनात समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही आणि पूर्वजांच्या कृपेने तुमचे दुर्दैवही सुख आणि सौभाग्यात बदलेल. चला बंधूंनो, आता आपण तुम्हाला सांगूया की पितृपक्षात पूर्वजांची कोणती वस्तू अर्पण केल्याने आणि कोणत्या वस्तूचे सेवन केल्याने आयुष्यात पितृदोषाचा सामना करावा लागत नाही आणि पूर्वज नेहमीच आनंदी राहतात. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत नक्की शेअर करा. नंबर वन, खीर. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात खीरचे खूप विशेष महत्त्व आहे. पूजेदरम्यान प्रसादात याचा विशेष वापर केला जातो. अशा परिस्थितीत पितृपक्षातही खीरला विशेष महत्त्व देण्यात आले आहे, कारण अशी धार्मिक श्रद्धा आहे की खीर ही पूर्वजांची आवडती वस्तू आणि अन्न आहे आणि ती अर्पण केल्याने त्यांचे आत्मे तृप्त होतात. याशिवाय खीर दूध, तांदूळ आणि साखरेपासून बनवले जाते आणि ते संपूर्ण सात्विक अन्न मानले जाते. आणि तुमच्यापैकी अनेक भक्तांना हे माहीत असेलच की भगवान विष्णूंनाही खीर खूप आवडते. अशा परिस्थितीत मित्रांनो, पितृपक्षात किंवा श्राद्धात शुद्ध तुपात खीर बनवा आणि ती पूर्वजांना अर्पण करा. असे केल्याने पितर आनंदी होतात आणि कुटुंबाला सुख, समृद्धी आणि आरोग्याचा आशीर्वाद देतात. याशिवाय पूर्वजांना खीर अर्पण केल्यानंतर तुम्ही स्वतः ते सेवन केले पाहिजे आणि कुटुंबातील सदस्यांनाही खीर दिली पाहिजे. असे केल्याने तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला दीर्घायुष्य आणि सुख शांती देतील.
क्रमांक दोन, हलव्याचे महत्त्व आहे. प्रिय भक्तांनो, हलवा पितृपक्षात देखील एक अतिशय महत्त्वाचा प्रसाद मानला जातो आणि केवळ पितृपक्षातच नाही तर एकादशी, पौर्णिमासारख्या हिंदू धर्मातील इतर सणांमध्ये देखील त्यांचे विशेष महत्त्व आहे आणि ते विशेषतः पूजेमध्ये प्रसाद म्हणून वापरले जाते. अशा परिस्थितीत रव्याच्या पिठापासून हलवा बनवला जातो आणि त्यात शुद्ध तूप आणि साखर वापरली जाते. विशेष म्हणजे ते सात्विक अन्नाच्या श्रेणीत येते आणि श्राद्ध भोजनात त्याचे विशेष स्थान आहे. अशा परिस्थितीत श्राद्ध करताना तुम्ही तुमच्या पूर्वजांना खीर आणि हलवा अवश्य अर्पण करा. प्राचीन काळापासून असे मानले जाते की खीर आणि हलवा विशेषतः पूर्वजांना अर्पण केला जातो. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांच्या वंशजांना दिवस रात्र चौपट प्रगतीचा आशीर्वाद देतात. त्यामुळे सातकाचे रखडलेले कामही गतिमान होते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.